सोलापूरमध्ये धार्मिक ध्रुवीकरण करणं शक्य आहे का, याच्यावर चाचपण्या झालेल्या आहेत, तसे प्रयत्न झालेले आहेत. धार्मिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावरती मी निवडणूक जिंकू शकतो असा राम सातपुतेंना तिथं विश्वास वाटतो आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघांमधून मोहिते पाटील सोबत असल्याशिवाय उमेदवार निवडून येणं शक्य नाही. भाजपच्या राजकीय वाटचालीतली सगळ्यात मोठी घोडचूक ती म्हणजे सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणीचं पाडकाम. Congress ला उमेदवार मिळणं सुद्धा मुश्किल झालेलं होतं, तिथं आता अर्ज घेण्यासाठी रांग लागलेली आहे. सोलापूर जिल्हा जो आहे तो या विधानसभा निवडणुकीला कात टाकण्याच्या स्थितीत आहे.
गेली 10 वर्ष या सोलापूरमध्ये भाजपचा खासदार होता, त्यानंतर भाजपचा तो बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, तो यंदा मात्र लोकसभेला Congress ने बळकावला. praniti shinde तिथल्या खासदार झाल्या आणि सोलापूरचं गणित बदलतंय की काय, भाजपच्या हातनं त्यांचा बालेकिल्ला निसटतोय की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि त्याचबरोबर आता विधानसभेत तिथे काय होणार, Maha Yuti सरशी करणार की Maha Vikas Aghadi पुन्हा तिथे आपलं वर्चस्व स्थापन करणार, याचबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक दत्ता थोरे. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न ऑब्व्हियसली तोच आहे की गेली 10 वर्ष तिथे भाजपची सत्ता होती, खासदार होते आणि प्रणिती शिंदेंनी यावेळी मुसंडी मारली, तर विधानसभेतही हेच चित्र दिसेल का? Maha Vikas Aghadi किंवा Congress तिथे स्ट्रॉंग आहे का?
तुमचं म्हणणं अगदी रास्त आहे. सोलापूर जिल्हा हा कायम सत्तेबरोबर जाणारा जिल्हा आहे. हे तुमच्या त्या 10 वर्षापासून भाजपचे बालेकिल्ला सोलापूर जिल्हा झाला होता या वाक्याला दुजोरा देणार आहे. याच्यापूर्वी Congress ज्या वेळेला केंद्रात आणि राज्यात मोठ्या प्रमाणावर सत्तेत होती त्यावेळेला हा Congress चा बालेकिल्ला होता. Sharad Pawar राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली आणि राष्ट्रवादी पक्षानंतर हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला झाला. भाजप नव्याने उदयाला आलं आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपचा वारू केंद्रात आणि राज्यात ज्या वेळेला स्थापित झाला त्यावेळेला हा भाजपचा बालेकिल्ला झाला. आणि आता भाजप सत्तेत असताना Congress नं मोठ्या प्रमाणावर भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये सोलापूरच्या धोबीपछाड दिली आणि खासदारकीवर कब्जा केला. हा भाजपसाठी खूप मोठा धक्का आहे. हा खूप मोठा धक्का एवढ्यासाठी आहे की सत्ता असताना सुद्धा केंद्रात आणि राज्यात भाजपला हा गड आपला जिंकता आलेला नाही अथवा राखता आलेला नाही. सुशीलकुमार शिंदे नावाच्या एका मुरब्बी राजकीय नेत्यानं भाजपच्या मांडी खालून खासदारकी काढून घेतली आणि ते आपल्या कन्येच्या ताब्यात देऊन बऱ्यापैकी तिथं Congress चं पुनर्वसन लोकसभेमध्ये केलं असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. यापूर्वी लिंगराज वल्याळ वगळता पहिल्यांदा भाजपकडनं खासदार झाले होते, त्यानंतर मग शरद बनसोडे झाले, त्यानंतर मग जय सिद्धेश्वर महास्वामी झाले आणि आता राम सातपुतेच्या पराभवानं भाजप लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणातून तरी प्रांगणातून तरी बाहेर आहे सोलापूर जिल्ह्यात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि भाजपसाठी ही नक्कीच डोकेदुखी आहे. त्याची दोन कारण आहेत. पहिलं कारण असं की जिल्ह्यातून हद्दपार झालेली Congress तिला मोठ्या प्रमाणावर ऊर्जित अवस्था प्राप्त करून दिली या लोकसभा निवडणुकीच्या निकालाने. आणि दुसरी, आत्ता जर तुम्ही पाहिलं सोलापूर जिल्ह्यामध्ये तर जिथं जिथं विधानसभा निवडणुकीमध्ये Congress ला उमेदवार मिळणं सुद्धा मुश्किल झालेलं होतं, तिथं आता उमेदवारासाठी 20-20 हजार रुपये घेऊन भरून अर्ज घेण्यासाठी रांग लागलेली आहे. आणि मला वाटतं हाच बदल मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला बघायला मिळेल.
सर, पण ह्याची नेमकी कारणं काय असू शकतात Congress तिथे स्ट्रॉंग होण्यामागची आणि महायुतीची पिछेहाट होण्यामागची?
त्याचं कारण असं आहे की मुळातच सोलापूर जिल्हा हा Congress राष्ट्रवादीचा यापूर्वी बालेकिल्ला होता. या जिल्ह्यावर Congress विचारधारेचा खूप मोठा प्रभाव आहे. पाठीमागचा जर इतिहास काढला गेला 60-70 वर्षाचा, तर अनेक Congress चे नेते जे होते ते अतिशय धोरणी, मुत्सद्दी आणि स्वातंत्र्य काळापासून स्वातंत्र्य संग्रामात सहभाग घेतलेले होते. पूर्वी अंतरोळीकर असतील, भाई छन्नीसिंह चंदेले असतील, भीमराव जाधव गुरुजी असतील, अथवा दीनानाथ कमळे गुरुजी असतील, अथवा आबासाहेब किल्लेदार असतील, ते डाव्या विचारधारेकडे जरी झुकलेले असले तरी नंतर इकडं हे होतंय. तुळशीदास जाधव असतील, ते शेतकरी कामगार पक्षाचे सुरुवातीला कार्यकर्ते होते, नंतर Congress मध्ये आले, Congress चे खासदार झाले. शंकरराव मोहिते पाटील असतील, शेतकरी कामगार पक्षामध्ये Congress मध्ये आले आणि 40 वर्ष त्यांनी Congress च्या नेतृत्वाखाली काम केलं. बाबुराव पाटील अनगरकर असतील अथवा शिंदे परिवार असेल, असे नामदेवराव जगताप सारखा मोठा मुरब्बी नेता Congress चा की जो जिल्हा एक हाती 20-25 वर्ष आपल्या नेतृत्वाखाली चालवला, असे अनेक दिग्गज नेते Congress चे सोलापूर जिल्ह्यामध्ये होऊन गेले, ज्यांनी स्वातंत्र्य संग्रामापासून काम केलं आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर या जिल्ह्याचं 25-30 वर्ष बऱ्यापैकी राजकारण केलं. त्यांच्या करंगळीला धरून जी काही नवी पिढी आली राजकारणामध्ये ती प्रामुख्यानं Congress मध्येच गेली आणि तिनेही आपलं बस्तान Congress मध्ये बसवलं. त्याच्यामध्ये सोलापूरचे सुशीलकुमार शिंदे असतील, नव्या पिढीचे नेतृत्व म्हणून चाकोते असतील, शिवदारे असतील, विगू शिवदारे दादा, बाबुरावांना चाकोते असतील, आप्पासाहेब काडादे असतील, पार्वतीबाई मलगोंडा असतील, राजन पाटील असतील, सुधाकर पंत परिचारक असतील, असे जिल्हाभरातले सगळे नेते, जगताप घराण्याची दुसरी पिढी असेल, ही सगळी Congress मध्ये सक्रिय होती. बार्शीचे झाडबुके असतील, त्यामुळे त्या पिढीनं सुद्धा Congress मजबूत केलेलं होतं. याला धक्का बसला तो मोदीच्या उदयानंतर. मोदीच्या उदयानंतर सोलापूर जिल्हा हा केंद्रात आणि राज्यात सुद्धा भाजपकडे कल्ल्याचा आपल्याला प्राथमिक दर्शनी, सकृत दर्शनी दिसतो. खासदारकी तर गेलीच, परंतु दुर्दैवानं सर्वाधिक आमदार सुद्धा भाजपाचे निवडून आलेले होते, भाजपच्या सुदैवानं आणि Congress च्या दुर्दैवानं. त्याच्यामध्ये सचिन कल्याण शेट्टी सारखा नवखा उमेदवार, विजयकुमार देशमुख 4 टर्म आमदार आहेत भाजपच्या कमळ चिन्हाकडून, अथवा सुभाष बापू देशमुख हे 3 टर्म आमदार आहेत कमळ चिन्हाकडून.
राजेंद्र राऊत हे कमळ चिन्हाकडून निवडून गेले. ज्या वेळेला केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आली त्यावेळेला Congress आणि राष्ट्रवादीमध्ये जी दुसरी फळी धुमसत होती तिने पक्षत्याग केला आणि ती भाजपमध्ये गेली आणि भाजपमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर भरती झाली की भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष झाला आणि त्याचे पडसाद सोलापूर महापालिकेमध्ये उलटले, नगरपंचायत परिषदांमध्ये उलटले, नगरपंचायतींमध्ये उलटले, अगदी जिल्हा परिषदेमध्ये उलटले आणि बऱ्यापैकी Congress ची पिछेहाट व्हायला सुरुवात झालेली होती. ज्या लोकसभा निवडणुकीनंतर हे चित्र बदललं 14च्या, आत्ता पुन्हा 2024च्या लोकसभा निवडणुकीत हे चित्र रिव्हर्स गिअरमध्ये जाते की काय अशी शक्यता निर्माण झालेली.
सर, आता विधानसभेच्या गणितांकडे येऊया. सोलापूर शहरामधनं प्रणिती शिंदेंना लीड तसं कमी मिळालं होतं, तर तिथे Congress ची आता काय परिस्थिती आहे?
अगदी खरं आहे. मग सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये praniti shinde या 3 टर्म आमदार होते, त्यामुळे त्या मतदारसंघामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर लोकसभेला आघाडी भेटेल असं सगळ्या राजकीय जाणकारांचं, कार्यकर्त्यांचं आणि स्वतः praniti shinde, सुशीलकुमार शिंदे यांचंही ते मत असावं. परंतु त्याला फार मोठ्या प्रमाणावर छेद दिला गेला. भाजपने तिथे जोरदार मुसंडी मारली आणि अवघ्या 950-980 मतांची आघाडी तिथं फक्त Congress ला मिळाली. ही Congress साठी सगळ्यात मोठी चिंतेची बाब आहे. 3 टर्म आमदार असताना आणि त्या मतदारसंघावर मोठ्या प्रमाणावर मांड हुकूमत असताना सुद्धा Congress ला हा मोठा धक्का बसला. तरी सुद्धा तिथून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या Congress कार्यकर्त्यांची कमी नाही. तिथं मोठ्या प्रमाणावर Congress कार्यकर्ते आजही उमेदवारासाठी इच्छुक आहेत. याशिवाय भाजपला Congress च्या बरोबरीने मतं मिळाली असा दावा करून भाजपचे कार्यकर्ते सुद्धा त्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर सक्रिय आहेत. याशिवाय शहरामध्ये आणखी 2 मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये उत्तर सोलापूर मतदारसंघ आहे आणि दक्षिण सोलापूर मतदारसंघ आहे. त्यात थोडासा दक्षिणमध्ये ग्रामीण भाग येतो. इथं सुद्धा बऱ्यापैकी Congress कडे उमेदवारांची चाचपणी केली तर आत्ता त्यांच्याकडे संख्या तुलनेने जास्त आहे. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं, सुशीलकुमार शिंदे आणि praniti shinde या दोघांनीही एका पेंडीवर 20-25 गायीला आमिष दाखवलेला आहे. आता त्यांच्या पुढे सगळ्यात मोठं संकट तेच आहे की नेमकी ही पेंडी कुठल्या गायीच्या पुढ्यात टाकायची आणि समजा ती एका गायीच्या पुढ्यात पडली तर बाकीच्या गायी नाराज होण्याचा धोका त्यांना मोठ्या प्रमाणावर सहन करावा लागणार आहे. त्या तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये.
सर, आता सोलापूर मध्येचा तुम्ही आता उल्लेख केला होता, तर त्याच्यावरूनच मला पुढचा प्रश्न विचारायचा होता की लोकसभेला जे महायुतीचे उमेदवार होते ram satpute, ते माळशिरस मधून न लढता सोलापूर शहर मध्यमधनं लढवायचं अशी चर्चा चालू आहे सगळीकडे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे माळशिरस मधनं का नाही आणि सोलापूर शहर मध्यमधनं का?
आत्ता कसं आहे बघा, ram satpute हे सोलापूर जिल्ह्यालाच नवखा चेहरा होता. सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांचं राजकीय कर्तृत्व उदयाला आलं नाही, जन्माला आलं नाही आणि वाढलंही नाही.
ते मूळचे बीड जिल्ह्यातील आष्टीचे. एका रात्रीमध्ये भाजपनं त्यांना आदेश दिला की तुम्हाला माळशिरस विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघ हा मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला. मोहिते पाटील हे भाजपमध्ये आले आणि ते ठरवतील तो आमदार. राखीव मतदारसंघ असल्यामुळे मोहिते पाटलांना स्वतःपासून अलिप्त ठेवावं राहावं लागलं. त्यांना उभं राहता येत नव्हतं, त्यांच्या घरच्यांना पुन्हा उभं करत नव्हतं. मग राहता राहायला प्रयत्न त्यांनी आपल्या कार्यकर्त्याला बळ देण्याचा. परंतु भाजपमध्ये ते कल्चर नाही. भाजपनं काय केलं, आम्ही तुम्हाला उमेदवार देऊ, तुम्ही त्याला निवडून आणा. राम सातपुतेंना उमेदवारी दिली गेली आणि एका रात्रीत मोहिते पाटलांनी प्रचंड प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्यांना निवडून आणलं. त्यांचं बालेकिल्ला असल्यामुळे त्यांना ते सोपंही होतं, ते निवडून आले. आत्ता काय झालं की जसे ते निवडून आले तसे मोहिते पाटील आणि राम सातपुते या दोघांमध्ये असं काही फारसं सख्य राहिलेलं नाही. मतभेदाच्या ठिणग्या हळूहळू पडायला लागल्या. मग मी सांगतो तसं झालं नाही, ह्याने वेगळंच केलं. स्थानिक राजकारण करत असताना मोहिते पाटलांचे इंटरेस्ट असणं स्वाभाविक आहे, त्यांचं ते होम पिच आहे आणि होम पिचवर अत्यंत बारीक सारीक गोष्टीमध्ये सुद्धा त्यांनी लक्ष घालणं हे स्वाभाविक आहे. आणि त्यांचं ते लक्ष घालणं हे राम सातपुतेंच्या पचनी पडलं नाही, कारण ते संघ कल्चरमध्ये, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कल्चरमध्ये वाढलेलं आणि जन्माला आलेलं वृद्धिगत झालेलं नेतृत्व आहे. त्यांच्या त्या अस्मितेला धक्का बसत गेला. ते मोहिते पाटील यांनी हस्तक्षेप करू नये अशा मताचे होते आणि मोहिते पाटलांना स्थानिक राजकारणामुळं हस्तक्षेप करण्यापासून पर्याय नव्हता. यामुळं त्या दोघांमध्ये जो काही दिलजमाई व्हायला पाहिजे होती झाली नाही. मनभेदाला सुरुवात झाली, ते भेद वाढत गेले आणि लोकसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवित असताना, जाहीर भाषणं करत असताना राम सातपुते यांच्यावर थेट अटॅक करत, हे बीडचं पार्सल आम्ही एका रात्रीत निवडून आलं आणि पुन्हा बीडला पाठवू शकतो एवढी धमक आहे असं जाहीर आव्हान दिलं. आणि त्याचाच फटका त्यांना अगदी लोकसभा निवडणूक लढवताना सुद्धा झाला. आता यातून दोन गोष्टी क्लिअर आहेत. माळशिरस विधानसभा मतदारसंघांमधून मोहिते पाटील सोबत असल्याशिवाय उमेदवार निवडून येणं शक्य नाही आणि जर ते सोबत नसतील तर मग भाजपच्या उमेदवारांना तिथं काय करायचं? राम सातपुते पुढं तिथं उभं राहणे आणि पडणे याच्याशिवाय मग दुसऱ्या मतदारसंघाची चाचपणी करणे असे दोन पर्याय होते. त्यांनी दुसरं चाचपणीचं बघितलं आणि मध्य विधानसभा मतदारसंघ हा त्यांना सेफ वाटला. त्याचं कारण असं आहे की MIM ला गेल्या 2-3 विधानसभा निवडणुकीमध्ये तिथं चांगली मतं आहेत. एक दोनदा तर तो दुसऱ्या क्रमांकावर राहिलेला पक्ष आहे. आणि भाजपचं जे धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकीय धोरण आहे ते मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये अगदी चपकल बसतं आणि केवळ त्यामुळेच राम सातपुतेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये मध्य विधानसभा मतदारसंघातून जोरदार मुसंडी घेतली होती. त्यामुळे त्यांना तो सेफ झोन वाटतो, सेफ पिच वाटतं, सेफ सेक्युलर वाटतं आणि मग ते सेक्युअर वाटत असल्यामुळे ते तिकडं येऊ पाहत आहेत. आता त्यांच्यापुढे दोन अडचणी आहेत. एक, ऐन निवडणुकीच्या तोंडावरती देवेंद्र कोठे नावाच्या, महेश कोठे नावाच्या नेत्याच्या एका पुतण्याला Devendra Fadnavis यांनी भाजपमध्ये घेतलं राष्ट्रवादीतून आणि काका पुतण्याचा एक नवीन अध्याय त्या मतदारसंघामध्ये सुरू झाला. त्यांना असं वाटलं होतं की मी जर राम सातपुते यांचं चांगल्या पद्धतीने काम केलं तर मध्य विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी भाजपकडून मला मिळण्याची संधी आहे, ते प्रयत्न करतायत. त्याच्याशिवाय अनेक भाजपचे जिल्ह्यातील निष्ठावंत मध्य विधानसभा मतदारसंघावर आपली दावेदारी सांगतायत. आणि असं असताना आता राम सातपुते माळशिरसमधून मध्यमध्ये आले आणि पक्षानं तसा आदेश दिला तर मग काय, धार्मिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावरती मी निवडणूक जिंकू शकतो असा राम सातपुतेंना तिथं विश्वास वाटतो आहे. भाजपलाही तसा विश्वास वाटत असेल तर ते उमेदवारीची घोषणा करतील, अन्यथा पुन्हा स्थानिक उपरा अशा मुद्द्यावरती निवडणूक वादात सापडण्याची, गाजण्याची पुन्हा नव्यानं चिन्ह आहे.
सर, तुम्ही आता हिंदू मुसलमान हा मुद्दा म्हटला, लोकसभेला सुद्धा भाजपने तिकडे निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला होता. तसंच आता विधानसभेच्या तोंडाशी अख्ख्या एकंदरीत जिल्ह्यात काय परिस्थिती वाटते? हिंदू मुसलमान पुन्हा डोकं वर काढेल का?
अगदी अगदी स्वाभाविक आहे. भाजपचं राजकारण हे धार्मिक ध्रुवीकरणाच्या पायावर आहे हे तुम्ही आणि मी नाकारू शकत नाही. लोकसभा निवडणुकीच्या आधी सोलापूरमध्ये एक 4 नेत्यांची चांगल्या पद्धतीनं दौरे वाढले होते, सभा वाढल्या होत्या, त्यांचे मोर्चे आंदोलन मोठ्या प्रमाणावर झाले होते. त्यात निलेश राणे होते, त्याच्यामध्ये टी राजा नावाचे तेलंगणाचे एक नेते भाजपाचे ते होते, राम सातपुते होते आणि आणखी भाजपाचे 4-5 नेते, त्याच्यामध्ये योगी आदित्यनाथ सुद्धा येऊन गेले प्रचाराच्या अनुषंगानं. आणि या सगळ्या नेत्यांची जी भाषणं बघितली त्यामध्ये धार्मिक ध्रुवीकरण हा मुख्य आधार होता. याच्याशिवाय वक्फ बोर्डाची रद्द करा ही मागणी सोलापुरातून भाजपच्या नेत्यांनी केली, त्याच्यामध्ये निलेश राणे होते, आणखी टी राजा होते. त्यांनी मोर्चा काढला, मोर्चामध्ये दगडफेकीच्या घटना घडल्या. म्हणजे एन केन प्रकारे हा प्रश्न सोलापूरमध्ये कसा तापवता येईल ते बघितलं. सिद्धेश्वर मंदिर म्हणून आमच्याकडे मंदिर परिसर आहे, त्या परिसराच्या तिथे एक दर्गा आहे, त्या दर्ग्याच्या आसपास मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते वळून घोषणाबाज्या झाल्या. तिथं अतिक्रमण झालेलं आहे असा दावा करण्यात आला, अतिक्रमण झालेल्या जागेतनं लोकांना उचकवण्याचा, उठवण्याचा प्रयत्न झाला. हे एक नाही, अनेक गोष्टींमध्ये सोलापूरमध्ये धार्मिक ध्रुवीकरण करणं शक्य आहे का याच्यावर चाचपण्या झालेल्या आहेत, तसे प्रयत्न झालेले आहेत. आणि मी तुम्हाला त्याचं कारण पण सांगितलं की MIM एका विधानसभा मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतलेली होती आणि असदुद्दीन ओवैसींच्या सभा मोठ्या प्रमाणावर सोलापुरात यशस्वी झालेल्या आहेत मोठ्या प्रमाणावर.
सर, पुढचा प्रश्न असा होता की सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पडल्यानंतर लिंगायत समाजाचा रोष उडावला होता. आता नेमकी काय परिस्थिती आहे तिथे? महायुतीने तिथे सगळं थांबवण्याचा, रोख थांबवण्याचा काही प्रयत्न केलेला दिसतोय का?
भाजपच्या राजकीय वाटचालीतली सगळ्यात मोठी घोडचूक म्हटलं तरी हरकत नाही, ती म्हणजे सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणीचं पाडकाम. विमानसेवेला अडथळा येतो म्हणून काही लोकांनी तिथं चिमणी पाडली पाहिजे या मताची आग्रही भूमिका घेतली. त्यामध्ये प्रामुख्याने दोन संघटना होत्या. त्यात सोलापूर विकास मंच नावाची एक संघटना होती आणि त्याचे काही पदाधिकारी यांनी चिमणीच्या विरोधात रान उठवलं. चिमणी ज्यांनी बांधली अथवा कारखाना आधी की चिमणी आधी अशी भूमिका मांडत, कारखाना हा अनेक लोकांचं पुनर्जीवन करतो, अनेक जीवनांचं जीवनदायी आहे, कारखान्याला धक्का बसता कामा नये, चिमणी राहावी या मतानं अनेक प्रमाणात मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला. तशी कृती समिती स्थापन झाली. धर्मराज काडादी हे त्या सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक आहेत, माजी चेअरमन आहेत आणि आत्ताही त्यांचे चिरंजीव पुष्पराज काडादी चेअरमन असले तरी सह्यांचे अधिकार सगळे धर्मराज काडादी यांच्याकडे आहेत. 1972 पासून त्या कारखान्यांची उभारणीचे प्रयत्न चालू होते. 74 पासून कारखाना प्रत्यक्ष सुरू झाला. सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढे काही म्हणून सहकारी साखर कारखान्यांचं जाळं आहे अथवा खाजगी सहकारी साखर असे मिळून असे सगळे सहकारी साखर कारखाने खाजगी कारखाने जरी काढले तरी त्यातला लिंगायत समाजाचा नेत्याचा कारखाना म्हणून सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याकडे डोळसपणे पाहिलं जात होतं. त्याचं लिंगायत समाजातून मोठ्या प्रमाणावर तो अस्मितेचा मुद्दा होता. आणि असं असताना विमानसेवेला अडथळा येतो या सबबीखाली त्या सहकारी साखर कारखान्याच्या चिमणीचं पाडकाम सरकारी आदेशानं झालं. तसे न्यायालयाचे आदेश होते, परंतु सरकारने त्याबाबत आग्रही भूमिका घेतली. त्यात Devendra Fadnavis आंचा रोल मोठ्या प्रमाणावर होता आणि त्याची लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर विरोधाची प्रतिक्रिया जनमानसातून पाहायला मिळाली. ज्या विधानसभा निवडणुकीमध्ये दक्षिण सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर भाजपला आघाडी असायची, ती आघाडी मोडीत काढून 10,000 अतिरिक्त मतं Congress ने तिथं काबीज केलेली आहेत. याचा अर्थ उघड आहे आणि तो एकमेव भाग नव्हे, ज्या ज्या संवेदनशील लिंगायत समाजाच्या कार्यकर्त्याला वाटलं की भाजपने इथं आपल्यावर अन्याय केलेला आहे, त्या सगळ्यांनी लोकसभा निवडणुकीत विरोधात काम केलेलं आहे. काही कार्यकर्त्यांचं म्हणणं तर असं आहे की फक्त सोलापूरच नव्हे, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये लिंगायत समाजाचं प्राबल्य आहे त्या जिल्ह्यात सुद्धा भाजपला फटका बसलेला आहे. आणि ते म्हणणं पटतं. शेजारच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघांमध्ये भाजप पराभूत आहे, त्याच्या पुढच्या लिंगायत बहुल असलेल्या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप पराभूत आहे, त्याच्या पुढच्या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये तिथं लिंगायतांचं प्रमाण आहे, तिथं भाजप पराभूत आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघांमध्ये लिंगायताचं वर्चस्व आहे, तिथं पराभूत आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाचं अस्तित्व आहे, तिथं ते पराभूत आहे. सांगली जिथं लिंगायत समाजाचं बऱ्यापैकी प्राबल्य आहे तिथं ते पराभूत आहेत. सोलापूरसह सोलापूर परिसरातल्या जिथं जिथं लिंगायत प्राबल्य आहे तिथं तिथं त्यांना फटका बसलेला आहे. परंतु अनेक भाजप नेत्यांना ते मान्य होत नाही, ते पटत नाही अथवा त्याच्यावर ते बोलायला तयार नाही. आणि चिमणी पाडणाऱ्यांचं म्हणणं हेच होतं की तुम्ही या चिमणीला धक्का न लावता या चिमणीच्या भोवती जो विमानतळ आहे ते अतिशय छोटं आहे. त्यापेक्षा आम्हाला सोलापूरला बोरामणी या ठिकाणी इंटरनॅशनल एअरपोर्ट मंजूर झालेला आहे. त्याची 1200 एकर जमीन ही तुम्ही ताब्यात, 1500 एकर जमीन तुम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि फक्त 37 एकर मधला जो पट्टा आहे तो वन विभागाच्या ताब्यात आहे. तो तिकडून घेऊन विमान प्राधिकरणाकडे जमून घ्यायचा. तुम्ही जमीन ताब्यात घेतलेली आहे, शेतकऱ्यांना मावेजा दिलेला आहे. असं असताना तुम्ही ह्या विमानतळाला डेव्हलप करण्यासाठी का प्रयत्न करताय? हे 250 एकराचं सुद्धा विमानतळ नाही, परंतु भाजपच्या अनेक नेत्यांनी याकडे दुर्लक्ष केलं, गांभीर्यानं घेतलं नाही आणि त्यांना मोठा फटका या लोकसभा निवडणुकीमध्ये सोलापूरसह परिसरातल्या अनेक लोकसभा ठिकाणी बसल्याचं पाहायला मिळतं.
सर, आता मोहोळच्या राजकारणाकडे यावं असं वाटतंय की मोहोळमध्ये राजन पाटलांना विरोध चालू आहे, त्याच्या मागची नेमकी कारणं काय असू शकतात?
मोहोळचं राजकारण मोठं गमतीशीर आहे. तुम्हाला सांगतो मी, आपण अनप्रिडिक्टेबल म्हणतो की नाही तशा पद्धतीचं असतं ते. मोहोळमध्ये थोडंसं दाम दडपशाही अथवा अधिकारशाही अथवा थोडंसं दबदब्याचं राजकारण मोठ्या प्रमाणावर केलं जातं आणि हे आता नाही, गेल्या 50-60 वर्षापासून तेच चित्र आहे. बाबुराव अण्णा पाटील राजकारण करायचे, त्यांचा जनमानसामध्ये प्रचंड लोकप्रियता होती, परंतु त्याच्या मागे त्यांचा नैतिक धाक पण होता, नैतिक धाक होता. तसं ते धाकाभोवती फिरणारं मोहोळचं राजकारण आहे आणि राजन पाटलांनी बऱ्यापैकी आपल्या वडिलांचा जो धाक आहे तो मेंटेन करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आता बरीच वर्ष एकाच घराण्याकडे सत्ता असली की थोड्याफार प्रमाणात खालून विरोध हा स्वाभाविक असतो. तसा आता राजन पाटलांना खालून विरोध होण्याची शक्यता दिसते आहे अथवा वाढली आहे. त्यामुळे प्रामुख्याने त्यांच्याच पक्षातले लोक जास्त आहेत. म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट ही आहे की विरोधी पक्षातून जो विरोध व्हायला पाहिजे होता त्याच्यापेक्षा जास्त विरोध हा स्वपक्षातून होतो, हे जास्त वाईट आहे. उमेश पाटील नावाचे Ajit Pawar गटाचे प्रवक्ते आहेत, ते राजन पाटलांचे मुख्य स्पर्धक आहेत पक्षांतर्गत आणि बाहेर सुद्धा. आता योगायोगाने ते दोघे एकाच पक्षात आहेत आणि ते एकमेकांची कुरबुर चालू असतात. आता काय झालंय, अनगरला एक त्यांनी तहसीलचं कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय मंजूर करून आणलं आणि ते अनगरला जातं हे लक्षात आल्यानंतर अनगर विरोधी गट आणि सक्रिय झाला आणि ते अनगरच्या बाहेर कसं नेता येईल अथवा अनगरला का नको याची तर्कशुद्ध मांडणी सुरू झाली आणि ह्या दोन गटाचा हा वाद इतका विकोपाला गेला की राजन पाटील समर्थकांनी उमेश पाटील आणि त्यांच्या काही समर्थकांच्या प्रतिमा घेतल्या आणि त्याच्यावर जोडो मारो आंदोलन केलं आणि उमेश पाटलांनी राजन पाटील यांच्या प्रतिमा घेतल्या आणि त्याला जोडो मारो आंदोलन सुरू केलं. ही लढाई चालू राहते. तुम्ही एक गोष्ट बारकाईने बघितली असेल की हे यांचे जे वाद आहेत हे पक्षांतर्गत वाद आहेत, पक्षाच्या बाहेरचे वाद नाही आहेत. म्हणजे पक्षाच्या बाहेर राजन पाटील आणि आत्ताचे विद्यमान आमदार यशवंत माने जे राखीव मतदारसंघात निवडून आलेले आहेत, या दोघांना पक्षाच्या बाहेरून जे आव्हान यायला पाहिजे होते ते नाहीच आहे. जर समजा इतक्याच तुल्यबळानं अथवा इतक्याच मोठ्या उत्स्फूर्ततेनं राजन पाटलांना दुसऱ्या कोणत्या पक्षाच्या विरोधकांनी विरोध केला असता तर राजन पाटलांच्या राजकारणाला अथवा त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये करण्याच्या हस्तक्षेपाला अथवा प्रयत्नांना खीळ बसण्याचा धोका होता. एक तर राजन पाटील स्वतः विधानसभेचे उमेदवार होऊ शकत नाहीत, कारण तो मतदारसंघच राखीव आहे. आता तिथं यशवंत माने उमेदवार आहेत, ते राजन पाटलांचे कट्टर समर्थक. त्यांना एक कळलंय की मी राजन पाटलांशिवाय निवडून येऊ शकत नाही, म्हणून ते त्यांचे कट्टर समर्थक. ज्या दिवशी त्यांना वाटेल की मी राजन पाटलांशिवाय निवडून येऊ शकतो, ते ज्यांच्या मार्फत निवडून येऊ शकतात त्यांच्याकडे जाण्याची जास्त शक्यता. त्यामुळे आता त्यांना फारसा विरोध बाहेरून नसल्यामुळं पक्षांतर विरोध, पक्षाची मिटिंग बसली की मावळतो आणि मग सगळे कार्यकर्ते आपल्या आपल्या नेत्यांना दिलेल्या उमेदवाराला निवडून येण्यासाठी प्रयत्न करतात. ती लुटूपुटूची वाद आहे, त्याचा काही विधानसभा निवडणुकीवर प्रभाव पडणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न, सोलापुरातल्या मालकांची ताकद कमी होणार का या याच्यामध्ये?
आता कोणते मालक? आमचा मालकांचा जिल्हा आहे. अनगरकर पाटलांना मालक म्हणतात, विजयकर देशमुखांना मालक म्हणतात, सुभाष देशमुखांना सुद्धा मालक म्हणतात, धर्मराज काडादींना मालक म्हणतात, दिलीप माने यांना मालक म्हणतात. ते सुद्धा रेसमध्ये आहेत दक्षिण विधानसभा मतदारसंघातून, मध्य विधानसभा मतदारसंघातून. त्यामुळे मालक कोणते असं
ओव्हरऑल सगळ्या मालकांची स्थिती आता काय आहे जिल्ह्यामध्ये?
नाही. जिल्ह्यामध्ये कसं आहे, प्रस्थापित झालेत सगळे मालक. तुम्हाला सांगतो मी, विजयकुमार देशमुखांचे 4 टर्म झालेले आहेत. एक गोष्ट आग्रहानं आता तुम्हाला नमूद करण्यासारखी आहे, सोलापूर जिल्हा जो आहे तो या विधानसभा निवडणुकीला कात टाकण्याच्या स्थितीत आहे. मी कात टाकण्याच्या स्थितीत का म्हणतोय, कारण आत्ता ही जी निवडणूक आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नवीन नेते उदयाला येण्याची शक्यता जास्त आहे. सगळी जी जुनी पिढी होती ती वयामुळं अथवा त्यांच्या त्या शरीराच्या मर्यादेमुळं आता बाद होते. बार्शीतून दिलीप सोपल वयामुळं थकलेत, ते आता बाद होण्याच्या मार्गावर आहेत, राजकारणाच्या बाहेर जाण्याच्या मार्गावर आहेत. सुभाष देशमुखांचं वय झालेलं आहे, ते यावेळेला त्यांना उमेदवारी मिळाली तर ते उमेदवार झाले तर ते लढतील, पण पुढच्या वेळेला ते उमेदवार नसतील हे 100% ग्राह्य आहे. विजयकुमार देशमुखांचं वय ही अशाच टप्प्यावर आहे, 65च्या पुढे आहेत. या वेळेला ते उमेदवार झाले तर ते उमेदवार होतील अथवा पुढच्या वेळेला त्यांना तो मतदारसंघ सोडावा लागेल. आणि योगायोग असा की विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख या दोघांचंही आता याच निवडणुकीमध्ये आपल्याला स्वतःला उमेदवारी मिळवण्यापेक्षा आपल्या मुलांना उमेदवारी कशी मिळेल या प्रयत्नात आहे. बबनदादा शिंदेच्या 7 टर्म पूर्ण झालेले आहेत, 7-8 टर्म, आता ते सुद्धा निवडणुकीच्या प्रक्रियेतून बाजूला पडण्याची शक्यता आहे. ते याच वेळेला उमेदवारी आपल्या मुलाला अथवा दुसऱ्या कुठल्या कार्यकर्त्याला प्रदान करतात की पुन्हा आपणच ययाती होतात, हे बघणं रोमांचक आहे. तेच प्रशांत परिचारकांचं आहे, त्यांचंही वय 65च्या पुढे आहे. ही त्यांची शेवटची निवडणूक आहे का नवीन पिढी पुढं काय हस्तांतरित होतंय बघणं रोमांचक आहे.
नव्या दम्याचे जे कार्यकर्ते आता बऱ्यापैकी स्थिर झालेले आहेत, त्याच्यामध्ये आग्रहाने नाव भाजपाचे जिल्हाध्यक्ष आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचं घ्यावं लागेल. ते वर तरुण आहेत आणि आता त्यांच्याकडं बऱ्यापैकी जिल्ह्याची सूत्र भाजपनं दिलेली आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये तर त्यांनी भाजपचं सारथ्य केलेलं आहे. याच्याशिवाय अनेक नवखे कार्यकर्ते तिकिटासाठी रांगेत आहेत. त्याच्यामध्ये अनेकांची नावं घेता येईल. चन्नवीर चिट्टे आहेत, महादेव कोगनुरे आहेत, ज्योती वाघमारे ज्या शिंदे गटाच्या राज्य प्रवक्ता आहेत, त्या माध्यमातून त्यांच्याकडे पक्षानं रितसर जबाबदारी दिलेली आहे. खरे नावाचे एक कार्यकर्ते पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून राजू खरे असतात, ते मोठ्या प्रमाणावर धडका देत आहेत. संपूर्ण जिल्ह्याचं चित्र जर बघितलं तर एक जुनी पिढी निवडणुकीच्या रिंगणातून हळूहळू स्वतःला बाजूला करण्याच्या प्रयत्नात आहे आणि नवी पिढी जी स्वतःला पुन्हा राजकीय प्लॅटफॉर्मवरती उभे करू पाहत आहे. त्यामुळं माझं असं मत आहे की ही निवडणूक कात टाकण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. आता तुम्ही उल्लेख केला मालकांचा, विजयकुमार देशमुख मालक हे निवडून येतात प्रत्येक वेळेला आणि विक्रमी मताने निवडून येतात. त्याचं कारण असं आहे की उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघ हा लिंगायत बहुल मतदारसंघ आहे आणि लिंगायत बहुल मतदारसंघामध्ये विरोधकांची मतं फुटतात आणि त्यांची मात्र फुटत नाही, ते एक गट्टा मतानं सहजपणे निवडून येतात. आता ते उमेदवार झाले तर चिमणी पडल्याचा त्यांना काही फटका बसणार आहे का? कारण चिमणी पडल्याचा सर्वाधिक राग चिमणी समर्थकामध्ये विजयकुमार देशमुख यांच्यावर आहे. जर निवडणुकीच्या रिंगणामध्ये ते एकमेव लिंगायत असतील तर त्याचा कसल्याही स्वरूपाचा धक्का त्यांना बसणं शक्य नाही. पण जर समजा लिंगायत मतांमध्ये मोठ्या प्रमाणावर फूट पडली आणि त्याचा फायदा तितक्याच प्रमाणात असलेल्या साळी मतदार पाठीमागे असलेल्या एखाद्या साळ्या उमेदवाराला, पद्मशाली उमेदवाराला झाला किंवा दुसऱ्या कुठल्या उमेदवाराला झाला तर नाकारता येत नाही. परंतु ते समाजाच्या पातळीवर ते कसं एकत्रीकरण करतात त्याच्यावर ते डिपेंड आहे.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. सोलापूर जिल्हा कात टाकतोय, सोलापूर जिल्ह्याला नवे मालक मिळणार का याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. विधानसभेत लोकसभेइतकीच रंगत येणार हे तर नक्की आहे. पुन्हा पुन्हा आपण भेटत राहूच विधानसभेच्या निमित्ताने. आता इथेच थांबूया आणि हा हायपर लोकलचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नक्की.
धन्यवाद सर.
धन्यवाद. धन्यवाद.